नमस्कार मंडळी, भक्त बजरंगबलीला प्रसन्न करण्यासाठी बरेच लोक हनुमान चालीसाचे पठण करतात. विशेषतः मंगळवारी हनुमान चालीसाचे पठण केल्याने मनापासून इच्छित फळ मिळते. हनुमान चालीसासाठी कोणत्याही खास नियमांची आवश्यकता नसली तरी काही लहान लहान गोष्टींचे पालन करणे आवश्यक असते. हिंदू धर्मानुसार हनुमानाची पूजा केल्याने शुभफळ मिळतात असे मानले जाते. ते त्यांच्या पूजेमुळे लोकांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि शुभफळ मिळतात. म्हणूनच त्यांचा भक्तगण त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक विशेष उपाय अजमावतात. अशी मान्यता आहे की जो कोणी भगवान हनुमानाची पूजा करतो तो समृद्धी, धन आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. हनुमान चालीसाच्या नियमित पठणाने भगवान प्रसन्न होतात आणि सर्व कष्टापासून मुक्तता मिळते. हनुमान चालीसामध्ये सुमारे चाळीस चौपाया आहे. अशी मान्यता आहे की जर कोणी व्यक्ती हनुमान चालीसाचे पठण करताना सर्व नियमांचे पालन करत नाही तर त्याला पूजेचे फळ मिळत नाही. चला तर जाणून घेऊया हनुमान चालीसाचे पठण करताना कोणत्या चुका टाळाव्यात. परंतु त्याआधी तुम्हाला बजरंगबलीचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. एक, कोणत्याही चौपाईमधून पठण करू नका. ज्योतिष मान्यतेनुसार जेव्हा कोणी व्यक्ती योग्य रीतीने हनुमान चालीसाचे पठण करतो तेव्हा त्याला खूप फायदा होतो. मात्र तुम्ही कधीही चालीसाचे पठण कोणत्याही मधल्या चौपाईमधून करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसा वाचत असाल तर ते क्रमबद्ध पद्धतीने पूर्णपणे वाचूनच त्या स्थानावरून उठावे. कोणत्याही पाठ करत असाल तर ते मनापासून करावे, अन्यथा पाठ करण्याचे फळ कधीही मिळत नाही. दोन, स्वच्छता आणि मनाने पठण करा. असे मानले जाते की जर तुम्ही घरी हनुमान चालीसा पठण करत असाल तर नेहमी स्वच्छ तन आणि मनाने मंदिरात दीप प्रज्वलित करून हनुमानजीचे ध्यान करत पठण करा. हनुमानजींवर पूर्ण श्रद्धा ठेवा आणि भक्तिभावाने हनुमान चालीसाचे पठण करा. तीन, तामसिक भोजन आणि मद्याचं सेवन. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तामसिक भोजन आणि मद्याचं सेवन कधीही करू नका. असे केल्याने तुम्ही हनुमानजींच्या क्रोधास पात्र बनू शकतात. हनुमानजी बाल ब्रह्मचारी आहेत आणि नेहमी मांसाहार वस्तू आणि मद्य जेवणापासून दूर राहावेत, तेव्हाच तुम्हाला पूजेचे फळ मिळेल.
चार. कोणाशीही व्यर्थ भांडण करू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणत्याही दुर्बल व्यक्तीला त्रास देऊ नका आणि व्यर्थ भांडण करू नका. तुम्ही कोणाचाही अपमान करू नका आणि कोणासाठीही अपशब्द वापरू नका. गरिबांची मदत करा. पाच. जीवनसाथीला सोडून इतर नातेसंबंधात जाऊ नका. जर तुम्ही विवाहित असाल आणि हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर ना नातेसंबंधात जाण्याचा विचार करू नका. असे केल्याने तुम्हाला हनुमान चालीसाचे शुभ फळ मिळत नाही. विवाहित पुरुषाने कोणत्याही परकीय स्त्रीशी संबंध ठेवू नये आणि स्त्रियांनीही पतीला सोडून इतर पुरुषाशी संबंध ठेवू नये. जर कोणी अविवाहित असेल तर त्याने परकीय स्त्रियांपासून दूर राहावे. सहा. गरीब आणि प्राण्यांना त्रास देऊ नका. जर तुम्ही घराच्या समृद्धीसाठी हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर गरीब प्राण्यांना त्रास देऊ नका. असे केल्याने पूजेचे फळ मिळत नाही आणि घरात दुःख राहते. सात. कोणताही अपराध करू नका, खोटे बोलू नका. जर तुम्ही हनुमान चालीसाचे पठण करत असाल तर कोणताही अपराध करू नका आणि कोणाशीही धोका करू नका. मनात कोणाचाही द्वेष न ठेवता पूजेचे फळ मिळते. आठ. hanuman chalisa वाचताना घाई करू नका. हनुमान चालीसाचे पठण करताना कधीही घाई करू नका. प्रत्येक श्लोक सुस्पष्ट आवाजात बोला. नेहमी धैर्यपूर्वक पठण करा. नऊ. रामाचे नाव घेतल्याशिवाय सुरुवात करू नका. हनुमान रामाचे परमभक्त आहे, म्हणून रामाचे नाव घेतल्याशिवाय हनुमान चालीसाची सुरुवात करू नका. दहा. मंगळवार आणि शनिवारला हनुमान दर्शन. हनुमान चालीसाचे पठण करणाऱ्यांनी मंगळवार आणि शनिवारला हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजीचे दर्शन जरूर घ्यावे. हनुमान मंदिरात जाऊन घीचा दीपक लावून हनुमान चालीसाचे पठण केल्याने मोठे कष्ट दूर होतात. अकरा. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी तीन वेळा पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. एक पात्र भरून ठेवा आणि पठण झाल्यावर ते जल ग्रहण करा. बारा. सुतक काळ. परिवारातील कोणत्याही मृत्यूनंतर सुतक काळ मान्य असतो. या काळात हनुमानासह कोणत्याही देवी देवतांची पूजा करू नये, तसेच मंदिरात प्रवेश करू नये. तेरा. लाल आसन. लाल रंगाच्या आसनावर बसून पठण करा. चौदा.
मूर्तीवर अर्पण. हनुमानजींच्या मूर्तीवर चमेलीचे तेल आणि सिंदूर लावा. पंधरा. पठणाची योग्य वेळ. काही जण म्हणतात की हनुमान चालीसाचे पठण सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी करणे शुभ असते, तर काही जण म्हणतात की मंगळवार किंवा शनिवार पठण करणे शुभ असते. धन्यवाद.